आजचा विषय आपला कर्म आहे. विषय फार गोड आहे. कर्म कसं करावं, कर्म काय आहे. बऱ्याचदा आपण आपल्या वडीलधाऱ्या लोकांकडनं ऐकलेलं आहे, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, असं भक्तिगीतांमध्ये सुद्धा आपण ऐकलेलं आहे. आपल्या पूर्वीचे लोक म्हणायचे की मागच्या जन्माचं कर्माची फळं या जन्मात आपल्या भोगावे लागतात, हे मात्र खरं आहे. भगवद्गीतेमध्ये आपल्याला काही ठिकाणी असं सापडतं, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. मग हे कर्म कर्म नेमकं आहे तरी काय, किंवा कर्माने काय गोष्टी होतात, कर्माने कसं माघारी येतं, कर्माने कसं चांगलं चांगलं कर्म काय. कर्म हा विषय पाहत असताना आपल्यासमोर बऱ्याचशा गोष्टी येतात आणि त्यातील ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे की जे पेराल तेच उगवेल, हे मात्र कर्माचं फळ आहे. तुमच्या कर्माने फळ तुम्हाला इथेच भोगावं लागेल हेही आपल्याला माहिती आहे. जे तुमच्यासोबत व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तेच वे इतर व्यक्तींसोबतही तुम्ही तेच कर्म करावं असंही कर्म सांगतं. इतरांच्या भल्यासाठी कर्म करा, चांगले कर्म करा, यातून तुम्हालाही चांगलं फळ मिळेल हे आपल्याला माहिती आहे. कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका हेही आपल्याला माहिती आहे. उशिरा का होईना आपल्याला कर्माचे फळ मिळेलच हेही आपल्याला माहिती आहे. फळ नक्की मिळतं. आणि मनुष्य हा कर्माने महान ठरतो, जन्माने नाही, हेही आपल्याला माहिती आहे. सगळ्या गोष्टी कर्माच्या आपल्याला माहिती आहेत. परंतु कर्म चांगलं केल्यानंतर न कसं आपल्याला चांगलं फळ मिळतं याचा दृष्टांत मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. दृष्टांत फार गोड आहे. दृष्टांत गावाकडील एका मुलाचा आहे. अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये एखादं बाळ जन्माला यावं आणि अतिशय लाडकं ते बाळ असावं असा एक गोड गोंडस मुलगा एका गरीब कुटुंबामध्ये जन्मलेला आहे. घरची परिस्थिती अतिशय वाईट आहे आणि या वाईट परिस्थितीतून पुढे जाताना चांगल्या प्रकारचं शिक्षण त्या ठिकाणी चालू आहे. घरची परिस्थिती वाईट असल्या कारणानं अभ्यास तळमळीने त्या ठिकाणी चालू आहे आणि खूप चांगल्या मार्काने पास होऊन त्या ठिकाणी अभियांत्रिकीसाठी शिक्षण घेतलेलं आहे. शिक्षणाचं ॲडमिशन झालेलं आहे. अभियांत्रिकी झाल्यानंतर खूप उत्तम गुण त्या ठिकाणी मिळालेले आहेत, परंतु घरची परिस्थिती आणखी वाईट आहे.
वाईट परिस्थिती पाहता आणि पैशाची आर्थिक तंगी पाहता कुठेतरी जॉब करावा याच्या पलीकडे आता काही दुसरा पर्याय नाही. आणि पर्याय नसल्या कारणानं कुठेतरी कुठल्या तरी बिल्डरच्या हाताखाली त्या ठिकाणी काम करावं लागेल ह्या हेतूने एका बिल्डरला त्या ठिकाणी जॉईन हा मुलगा करतो. घरची परिस्थिती जरी वाईट असेल ना गड्या, तरीही सात्विक संसाराची मुलं त्या ठिकाणी इमान आपला बेचत नाही, इमान आपला विकत नाही. आणि या तत्वावरती हा काम करणारा मुलगा त्या बिल्डरचे खऱ्या अर्थानं जबाबदारी एक एक करून आपल्या खांद्यावरती घेत आहे. एक दोन तीन वर्ष त्या ठिकाणी काम केल्यानंतरनं मुलाला त्या ठिकाणी अनुभव पूर्णपणे येतो. बिल्डरला तीन चार वर्षानंतरनं दुबईचं एक फार मोठं टेंडर त्यांना मिळतं आणि त्याच लगत त्यांच्या शेजारी असलेलं एक फार क्रिटिकल काम तेही त्याच वेळेस येतं. आणि बिल्डर त्या ठिकाणी पाहतात की हे काम कोण सांभाळू शकेल आणि खूप मोठ्या आशाने या व्यक्तीकडे, या मुलाकडे ते काम दिलं जातं. कामाचं स्वरूप सुद्धा त्यांच्याच परिस्थितीतील प्रवर्गातील लोकांचं आहे. कामाचं स्वरूप पाहिल्यानंतर ना असं जाणवतं की प्रत्येक व्यक्तीला त्या ठिकाणी एक एक घर बांधून देणार आहे आणि वस्ती त्या ठिकाणी खाली करायची आहे. वस्ती खाली करायचं काम हे काय सोपं नव्हतं, परंतु हा मुलगा त्या ठिकाणी जातो, सर्वांना प्लॅन दाखवतो आणि सर्वांना त्या ठिकाणी होणाऱ्या कन्स्ट्रक्शनबद्दल सगळी माहिती देतो. परंतु त्या ठिकाणच्या बऱ्याच लोकांची अडचण आहे आणि त्या ठिकाणी त्या मुलाला लोक सांगू लागतात, साहेब असं नाही, आपल्याला असं करायचं आहे, असं होऊ शकेल का, तसं होऊ शकेल का. आणि रिजेक्शन झालेला प्लॅन खऱ्या अर्थानं ते रिटर्न घेऊन येतात आणि त्यावरती काम करून पुन्हा तो मुलगा त्या लोकांना प्लॅन दाखवतो आणि कामाला सुरुवात होते. त्या तिकडून बिल्डरही येतात. बिल्डर आल्यानंतरनं ते काम पाहतात, खूप खुश होतात, कारण की न होणारं काम किंवा खूप मोठं काम या ठिकाणी या मुलाने त्या ठिकाणी साकार केलेलं आहे. काम साकार होत असताना बिल्डर अत्यंत खुश आहे. जसं या मुलाने लोकांना शब्द दिला आहे त्या पद्धतीने कामही चालू आहे, लोकही फार खुश आहेत. आणि लोक त्या बिल्डरकडे जातात आणि एक विनवणी करतात, साहेब आम्हाला आणखी एक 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 घर यामध्ये एक्स्ट्रा बांधून हवं आहे. बिल्डर म्हणतात ते प्रोटोकॉलमध्ये बसत नाही, आमच्या आमच्या नियमावलीत ते बसत नाही, आम्ही ते देऊ शकत नाही.
परंतु लोक म्हणतात नाही तुमच्या प्रोटोकॉलमध्ये बसत किंवा आम्हाला माहीत नाही, त्या ठिकाणी आम्हाला घर पाहिजे, अन्यथा आम्हाला हे काहीच नको, काम बंद करून टाका. आणि शाब्दिक चकाकीमध्ये बिल्डर म्हणून जातात, चला ठीक आहे देऊ आम्ही तुम्हाला एक घर. आणि सुंदर असे कन्स्ट्रक्शनचे त्या ठिकाणी पैसे उभारले जातात, सुंदर कन्स्ट्रक्शन उभारलं जातं, सेम त्याच पद्धतीने जसं इतर लोकांना आहे. आणि कन्स्ट्रक्शन कशाकरता चाललंय, कुणाकरता चाललंय, कुणालाही माहीत नाही आहे. पण नंतरून मात्र सगळं काम झाल्यानंतरनं सर्व लोक त्या मुलाकडे येतात आणि ते जी फ्लॅटची चावी आहे ती त्या बाळाकडे देतात. तो बाळ पहिल्यांदा नाही नाही म्हणतो, परंतु त्या लोकांचा हट्ट होतो. त्या लोकांचा हट्ट पाहून त्याला ती चावी घ्यावी लागते. आणि चांगले कर्म केल्यामुळे चांगली त्यांना त्या ठिकाणी कर्माचं फळही चांगलं मिळतं. यदा कदाचित त्या मुलानं जर आपले तत्व जर सोडले असते तर मला असं वाटतं गड्या त्या ठिकाणी त्यांना ते फ्लॅट मिळाला नसता. आणि या अर्थी मला असं वाटतं की देव देतो आणि कर्म नेतं, भलं ते चांगल्या प्रगतीला असेल नाही तर वाईट कर्माला असेल. भोग आहेत नशिबाचे, भोगावेच लागतील. पण आज पेरलेली रोपटे ही कधीतरी उगवणार आहेत, यालाच कर्म म्हणतात. नात्यांची गरज असावी पण गरजेपुरती नाते नसावेत. हे सर्व तुमच्या कर्मावरतीच ठरते. जे तुम्ही एखाद्याला द्याल तेच तुम्हाला परत मिळेल, मग ती इज्जत असेल किंवा धोका. तुमचे कर्म तुम्हाला भोगावेच लागते, यात मात्र शंका नाही. म्हणून मला असं वाटतं गड्या, आपल्या जीवनामध्ये प्रत्येकदा आपण सत्कर्म केले पाहिजे आणि आपलं जीवन त्या ठिकाणी सुधारून घेतलं पाहिजे. त्यामुळे कर्म फार महान आहे. कर्म फार विचार करून आपण आपल्या जीवनामध्ये केले पाहिजेत.